हाय हॅलो नमस्कार, मधुराज कुक अँड क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दसरा आहे आणि दसऱ्याची काय काय तयारी असते ते तुम्हाला मी दाखवते. म्हणजे मी दसरा आमच्या घरी कसा साजरा करतो ते तुम्हाला दाखवते. आंब्याची पानं काढून घेतलेले आहेत. इथं बघा माझे सासरे असे पेपर वाचत छान बागेत बसलेले असतात. मन प्रसन्न हो वाटतं. रोज सकाळी चहा ते झाला की येऊन बसतात पेपर वाचत. हे पहा झेंडूचे फुलं आणले होते, तीन किलो आणले असतील. आणि आपट्याची पानं, त्याच्यानंतर आंब्याची पानं तोडलेत आणि असे झेंडूचे हार केलेले आहेत. चार पाच गाड्या, त्याच्यानंतर एक दोन सायकल आहेत, दोन सायकल आहेत. दाराला देवघराला असे फुलाचे हार के करून आम्ही लावत असतो. म्हणजे सर्वजणच लावतात, पण खूप वेळ लागतो हार करायला. आता तर पुढच्या वर्षी मी तर ठरवले आदल्या दिवशीच फुलं आणून हार करायचे. खूप टाईम लागतो, कारण कसं गाड्या ते धुवायच्या, त्याच्यानंतर त्याची पूजा करायची, हे हार करायचे, असं खूप टाईम जातो. त्याच्यामुळे आता मला असंच वाटायला लागले की लवकरच फुलं आणून हार करून ठेवायचे. आणि हे असं देवघराला पण छान असं हार केलेला होता झेंडूचा. मुलींनी आणि मी, आदितीने आणि मी हे हार केलेत. आणि दोघींनी केल्यामुळे जरा थोडं लवकर झालं. ते ह्याचा दसऱ्यात त्याच्यातले ते धान्य घेऊन जातात म्हणून आम्ही ते तसंच ठेवलं होतं देवघरात. असे पुस्तकाचे, शस्त्राची ते पूजा करतात आज म्हणून परत दोघांचे पुस्तकं ते ठेवून परत ह्यांचे कोरोटाची डायरी ते असं ठेवून त्याची पूजा केली होती. छान अशी पूजा. आणि आदल्या दिवशीच पुरणपोळी केल्यामुळे आज प्रसाद म्हणून शिऱ्याचा प्रसाद दाखवला होता. त्याच्यानंतर अशी छान पूजा करून घेतली. त्याच्यानंतर दाराला ते असे छान हार ते लावले. सायकलच्या गाड्यांची पूजा केल्या. असं छान मस्तपैकी असं बघा आता दहा अकरा वाजले होते. पहा पिल्लं पण एवढे मोठे झालेले आहेत, त्यांना खायला असं दिलं होतं. खूप आता म्हणजे पळापळ करायला लागलेत. छान अशा गाड्या धुवून त्यांची पूजा केली. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.